शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा किंवा सैनिकी परीक्षा, कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा विचारला जाणारा घटक म्हणजे नफा व तोटा. मग नफा व तोटा या घटकामध्ये एक प्रश्न हमखास विचारला जातो, तो म्हणजे जर दोन वस्तूंची समान वस्तूंची विक्री केली असता एक वस्तू विक्री केल्यानंतर जर दोन टक्के नफा होत असेल आणि दुसरी वस्तूची विक्री केली असता दोन टक्के जर तोटा होत असेल तर या व्यवहारामध्ये नफा होईल की तोटा आणि शेकडा किती? जर या उदाहरणाचं उत्तर शोधायचं म्हटलं तर खूप वेळ लागणार आहे, परंतु एक छोटीशी ट्रिक मी आज तुम्हाला सांगणार आहे. असं ज्या वेळेला उदाहरण विचारलं जातं, दोन समान वस्तूंची विक्री झालेली आहे आणि एक वस्तू विक्री केल्यानंतर दोन टक्के नफा झाला आहे आणि दुसरी वस्तू विक्री केल्यानंतर दोन टक्के जर तोटा झालेला आहे, तर या व्यवहारात नेहमीच या व्यवहारात नेहमी तोटाच होतो, नेहमी तोटाच होतो आणि या व्यवहारामध्ये नेहमी तोटाच होणार आहे आणि तो सुद्धा दोन टक्के होणार आहे, दोन टक्के तोटा. कशी वाटली ट्रिक विद्यार्थी मित्रांनो? अशा प्रकारचं उदाहरण विचारलं असता जेवढे टक्के नफा आणि जेवढे टक्के तोटा असेल तेवढेच टक्के तोटा या संपूर्ण व्यवहारामध्ये होणार आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.